प्रादेशिक परिवहन विभागानं शालेय आणि शेती वाहतूक करणाऱ्या वाहनांचे परमिट न्यायालयाच्या आदेशानुसार स्थगित केले आहेत. त्यातच आरटीओ अधिकाऱ्यांकडून तत्सम कागदपत्रे देण्यात दिरंगाई होते. त्यामुळे वाहन चालकांना तांत्रिक अडचणींचा सामना करावा तर लागतोच, पण आरटीओ अधिकाऱ्यांच्या जाचक कारवाईला सुद्धा सामोरं जावं लागतंय. परिणामी शेतमालाची वाहतूक करणारे आणि शालेय वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना दोन्ही बाजूंनी कुचंबणा सहन करावी लागत आहे. त्यातच शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेचे पदाधिकारी याबाबत आरटीओ अधिकाऱ्यांना विचारणा करण्यासाठी जातात, तेव्हा अधिकाऱ्यांकडून अपशब्द ऐकावयास मिळतात. हाच असंतोष घेऊन महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजिमभाई सय्यद यांनी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजश्री गुंड यांना निवेदन देऊन अधिकाऱ्यांची मनमानी न थांबल्यास जशास तसे उत्तर देऊ असा निर्वाणीचा इशारा दिलाय.
होणारी या विद्यार्थी वाहतूक करणारे, शेतकरी लोकांचे ज्या वाहतूकदार आहे, गाड्या ते पिकअप असतील, जे काय असतील आणि शालेय वाहतूकदारांच्या जे वाहतूक करणारे लोक आहे त्यांच्यावरती होणारी कारवाई बाबत आज प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं. निवेदनमध्ये आम्ही त्यांना सांगितलं का आम्ही वारंवार TC ऑफिसला पण आपण निवेदन दिलेलं आहे का 7+1 आणि 4+1 यांचे परमिट काही आपल्या कोर्टाच्या आदेशानुसार ते काही थांबलेले आहे आणि काही पेपर आपल्या अधिकाऱ्यां RTO ऑफिसमध्येच पडलेले आहे. त्यांचे काही फिटनेस झालेले आहे, त्यांचे फिटनेस झाल्यानंतर त्यांना परमिट भेटलेले आहे. तांत्रिक अडचण असल्यामुळं त्यांना ते पासिंग करता येत नाही. ते परमिट घ्यायला तयार आहे, पासिंग करायला तयार आहे, सगळं खर्च करायला तयार आहे. साहेबांना आम्ही सांगितलं होतं, साहेबांनी सांगितलं होतं ठीक आहे, आपण त्याच्यासाठी सहकार्य करू. पण आता नवीन नवीन काही असिस्टंट इन्स्पेक्टर काय आलेले, इन्स्पेक्टर काही जे काय आपले RTOचे अधिकारी आलेले, ते आपल्या संघटनेला, शिवसेनेचे आमचे जे पदाधिकारी आहे, शिवसेनेचे आमचे सभासद आहे, त्यांना जर कधी ते गाड्या अडवतात आणि अडवल्यानंतर त्यांना जर कधी सांगितलं की आम्ही असे असे पक्षाचे, आम्ही असे असे संघटनेचे, त्यांना अपशब्द बोलून असं जर काही करत असेल तर आम्हाला तो आज एक निर्णय घेऊन आम्ही सगळे पदाधिकारी आणि सभासद RTO अधिकाऱ्यांना आज निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं, सूचना दिली. तर हे विद्यार्थी वाहतूक करणारे लोक आहे, जर उद्या आपल्या अधिकारी त्यांच्या पाठीमागं फिरतात, त्यांना म्हणजे संघटनेच्या नावाने बी काही म्हणजे ते मानत नाही आणि त्यांना अपशब्द बोलता, उद्या या गाडीवाले गाडीमध्ये विद्यार्थी असतात छोटे छोटे, पळाले आणि काही अपघात झाला तर त्याची जबाबदारी या RTO अधिकाऱ्यांवरती राहील. आज आम्ही त्यांना समज दिलेली आहे, या तुम्ही थोडंसं थांबावा. आणि काही अधिकारी असं म्हणता का मेमो दिल्यानंतर आम्हाला वरतून आदेश आलेला आहे तर गाडी जमा करून घ्यायची, पहिले मेमो दिल्यानंतर गाडी सोडायची आणि आता सांगताय तर ते गाडी जेव्हापर्यंत दंड भरणार नाही तेव्हापर्यंत गाडी सोडायची नाही. म्हणजे आज या गाडीवाल्यांनी पैसे कुठून आणायचे असा प्रश्न उभा राहिलेला आहे. आज आम्ही <clears throat> डेप्युटी मॅडम, त्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं का याच्या पुढं आम्ही त्यांना सांगतो आणि नाही सांगितलं मग आम्ही आपल्या शिवसेना इष्टांनी एक मोठा आंदोलन करू, असं आम्ही त्यांना एक समज दिलेली आहे.
याप्रसंगी संपर्क प्रमुख देवानंद बिरारी, सुनील मोरे, योगेश अविनाश भरीतकर, श्यामकांत डोईफोडे, निलेश दुसे, सचिन काकड, अल्ताफ खान उपस्थित होते. Disha News bureau, Nashik.